आयपीएस Shivdeep Lande Bihar विधानसभेच्या रिंगणात. बिहारचे माजी आयपीएस अधिकारी शिवदीप लांडे हे राजकीय रणनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षात जाण्याची शक्यता आहे. शिवदीप लांडे हे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वातील शिवसेनेचे नेते विजय शिवतारे यांचे जावई आहेत. त्यांनी गुरुवारी आपल्या आयपीएस पदाचा राजीनामा दिला होता. ते बिहारमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत. बिहारमध्ये आपल्या धडाकेबाज कामगिरीमुळे सिंघम म्हणून त्यांची चांगलीच ओळख आहे. बिहार पोलीस दलात 18 वर्ष काम केल्यानंतर त्यांनी हा निर्णय घेतला. त्यांनी अचानक राजीनामा का दिला याविषयी वेगवेगळ्या अटकळी व्यक्त केल्या जात होत्या. पण आता ते राजकारणाच्या आखाड्यात उतरणार असल्याचे जवळपास स्पष्ट झाले आहे. यासंबंधीच्या वृत्तानुसार शिवदीप लांडे हे सुप्रसिद्ध निवडणूक राजनीतिकार प्रशांत किशोर यांच्या जनसुराज पक्षाच्या माध्यमातून बिहार विधानसभा निवडणुकीच्या रणांगणात उतरण्याची शक्यता आहे. कोण आहेत लांडे? शिवदीप लांडे हे राज्याचे माजी मंत्री व शिंदे गटाचे नेते विजय शिवतारे यांचे जावई आहेत. 2006 बॅचचे आयपीएस अधिकारी असलेले लांडे सध्या बिहारच्या स्पेशल टास्क फोर्सचे अधीक्षक होते. त्यांच्या कामाच्या बेधडक पद्धतीमुळे ते बिहारमध्ये प्रचंड लोकप्रिय आहेत. मध्यंतरी त्यांनी मुंबईत अंमली पदार्थ विरोधी कक्षातही काम केले होते. तेव्हाही त्यांनी ड्रग्ज तस्करांचे कंबरडे मोडले होते. गुन्हे शाखेचे पोलीस उपायुक्त असतानाही त्यांनी चमकदार कामगिरी केली होती. राज्यात गाजलेल्या मनसुख हिरेन हत्याकांडाच्या तपासातही त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली होती.